The Daily Update News.
अन्याय झाल्यास सरकारी कर्मचारी, महिला, कामगार व ग्राहक यांच्याकरिता विशेष न्यायालय आहेत. तर दुसरीकडे देशातील सत्तर टक्के अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून असतानाही शेतकऱ्यांकरिता मात्र अशा न्यायालयांची निर्मिती करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकरी नेते तसेच लोकजागृती मंचचे अध्यक्ष देवानंद पवार यांनी गेल्या अनेक वर्षांपासून कृषी न्यायाधिकरणाची मागणी रेटून धरली होती. आता मात्र ही मागणी पूर्ण होण्याची शक्यता बळावली असून शेतकऱ्यांनी सुद्धा आनंद व्यक्त केला आहे. दिनांक एक जुलै रोजी मुंबई येथे शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर यवतमाळ जिल्ह्यातील एका शिष्टमंडळाने वणीचे आमदार संजय देरकर, वसंत घुईखेडकर, मनीष पाटील, अशोक बोबडे, टीकाराम कोंगरे, देवानंद पवार यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट घेतली. या भेटीत देवानंद पवार यांनी शेतकऱ्यांकरिता स्वतंत्र कृषी न्यायाधिकरण आवश्यक असल्याची बाब मांडली. अत्यंत महत्वाची मागणी केल्यामुळे मंत्री महोदयांनी सुद्धा या संबंधीचा सविस्तर ड्राफ्ट देण्याची सूचना देवानंद पवार यांना केली. याबाबत लवकरच बैठक बोलावणार असल्याचंही त्यांनी सांगितले. सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांची बियाणे, खते व कीटकनाशके घेताना फसवणूक होते. कर्ज वसुली, पीक विमा कंपन्यांचा हलगर्जीपणा, पीक नुकसानीचे पंचनामे आणि विशेषतः पिकांची विक्री करताना होणारी फसवणूक यामुळे शेतकरी नाडवला जातोय. शेतकरी फसवणुकीच्या केसेस सामान्य नागरी न्यायालयांमध्ये अनेक वर्ष प्रलंबित राहतात. बऱ्याच प्रकरणात न्याय सुद्धा मिळत नाही. न्याय न मिळाल्याने शेतकऱ्यांना अनेकदा आत्महत्यांसारख्या प्रसंगाला सामोरे जावे लागते. त्यामुळे स्वतंत्र आणि जलद कार्यवाही करणारे फास्ट ट्रॅक कृषी न्यायालय न्यायाधिकरण आवश्यक असल्याची मागणी अनेक वर्षांपासून करीत आहे. भारतीय संविधानाने दिलेल्या तरतुदीनुसार कलम तीनशे तेवीस बी अंतर्गत कृषी न्यायाधिकरण स्थापन करण्याची मागणी मी केली आहे. कृषी न्यायाधिकरण गतीने न्याय देणारे, कमी खर्चिक, स्थानिक व सुलभ असेल. त्यामुळे सरकारने याबाबत लवकरच निर्णय घेणे गरजेचे आहे. देवानंद पवार, शेतकरी नेते, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.